Hello, Namaste, welcome back to Krisha Trisha's World. खूप जास्त गॅप नंतर आपल्या ब्लॉगवरती, सॉरी चॅनलवरती फायनली आज ब्लॉग आलेला आहे. सो प्लीज ब्लॉग हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि आजचा ब्लॉग खूप खूप म्हणजे अ, खूपच वेगळा आहे. अ, मी जो हा ब्लॉग केलेला आहे की ही लोक किंवा आम्ही ज्या ठिकाणी गेलो ते तुम्ही कधीच याआधी पाहिलं नाही आहे आमच्या ब्लॉगमध्ये. सो कीप वॉचिंग आणि आपल्या चॅनलला प्लीज चांगल्या प्रकारे सपोर्ट करा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला, जास्त काही न लांबवता मी आज तुम्हाला सांगते आहे की आम्ही चाललेलो आहोत माझ्या मामाच्या गावी, ते म्हणजे शिर्डीच्या साईडला पुणतांबा या ठिकाणी. आणि आम्ही त्यासाठी सकाळी सहा वाजता निघालेलो होतो. आणि का चाललेलो आहोत तर माझी जी आजी आहे तिला भेटण्यासाठी, ती मध्ये आजारी होती आणि Krisha trisa आणि मेन म्हणजे कृष्णवला तिला पाहायचं होतं. कृष्णव तिला फर्स्ट टाइमच पाहणार होता किंवा ती कृष्णवला फर्स्ट टाइम पाहणार होती. जसा तो झाला आहे तेव्हापासून ती आजारी होती, त्याच्यामुळे ती काही इकडे आली नाही आमच्या इकडे. सो फायनली आम्हीच तिला भेटायला चाललेलो आहोत. आणि त्यानंतर आम्ही थोडंसं अ, पुढे गेल्यानंतर नाश्त्यासाठी थांबलो, कारण सकाळी खूप लवकर निघालेलो, त्याच्यामुळे खूप भूक लागलेली आणि आज एकदम ढगाळ वातावरण होतं. सो क्लायमेट पण असं आहे. आणि चला आता नाश्ता करून घेतो आणि नाश्ता केल्यानंतर आम्ही डिरेक्टली जाणार आहोत मामाच्या घरी आणि तिथे गेल्यानंतरच तुम्हाला भेटतो. सो चला नाश्ता करून घेऊया.
ये बघू. दे दे मला दे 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 मला दे मला दे. ते बघ ना, ते बघ ना, पटकन काढ ना.
अय्या.
ओ बाई.
A few hours later.
दृष्ट काढ जवळ करून.
काढतो बाई.
Panaji आजी कुठे? तोंडात नको घालू.
लगेच.
ते बघ आला तिकडे. ओय.
परीक्षा त्याला त्याला काय एवढी एक शेवटची
ते तर
घे घे
परीक्षा राहिली.
हा ना बाई, तो अभ्यास.
घे ना, घे.
ते परीक्षा अभ्यास करायचा आणि परीक्षा पुढे लांब चालत
दे दे मग.
हा ना बाई, तेच ना.
पुढे ढकली चालत आहे सारखे.
हा, ढकले चालला त्या बाई, अभ्यास भरपूर राहतो ना हो.
त्याच्यामुळे मग लई हा त्याला अभ्यास
मग
तर जेवण वगैरे झाल्यानंतर मस्तपैकी इथे आमच्या गप्पा चालू होत्या. त्याच्यानंतर आजीसोबत मस्त छान असा टाइम स्पेंड केला. आणि ह्या माझ्या मामाच्या मुली आहेत ज्या की कृष्णाला पण पहिल्यांदाच भेटलेल्या आहेत, त्याच्यासोबत त्या मस्त खेळत होत्या आणि त्याला पण खूप मजा येत होती त्यांच्यासोबत खेळताना. तो, अ, गाडीमध्ये बसून कंटाळलेला, त्याच्यामुळे रिलॅक्सपणे खेळत होता इथे.
दे पणजी आजीला दे.
करायचं ते परीक्षा मग नाही जमत ना एवढं.
हा ना. नाही नाही, दोन्ही नाही जमत मग.
अरे दे ना पणजी आजीला.
हा.
जा तू पण. कोणीच नाही.
पाणी होतं.
खूप वर्षांनंतर गेल्यानंतर खूप छान वाटलं होतं. सगळ्यांना भेटले, सगळे मामा मावश्या आजी मामांची मुलं. तर खूप छान असं आमचा टाइम स्पेंड झाला. त्याच्यानंतर इथे एका मामाच्या घराचं काम चालू आहे ते पाहायला गेलो. खूप साऱ्या गप्पा टप्पा मारल्या आणि त्याच्यानंतर बराचसा वेळ तिथं टाइम स्पेंड केला. पाऊस पडून गेला होता आदल्या दिवशी, त्याच्यामुळे खूप छान असं वातावरण तिथे झालेलं होतं आणि मग इकडे तिकडे बरंचसं फिरलो. त्याच्यानंतर आता आम्ही निघालेलो आहोत घरी. सगळ्यांना भेटतो आहोत प्रत्येकाच्या घरी जाऊन आणि मग त्याच्यानंतर आम्ही निघणार आहोत. तर क्रिशा त्रिशाला पण खूप छान वाटलं इथे ह्या मामांच्या मुलींसोबत त्यांनी छान टाइम स्पेंड केला, त्यांच्यासोबत खूप खेळल्या, अं, म्हणजे खूप मस्ती केली त्यांनी. गाडीमध्ये ते तीन चार तासाचा प्रवास करून ज्या दमल्या होत्या ते सगळं इथे खेळल्यानंतर त्यांचं विसरून गेल्या त्या आणि त्या पण सगळ्या फ्रेश झाल्या.
कृष्णा.
चल.
परत तिथे गेल्यावर पाय धुया आपण, वरती गेल्यावर पाय धुऊ ना आपण.
पिशवी कुठे गेली?
नाही, एकच आहे,
एक नाही, एक पप्पा घेऊन आले होते.
जाऊ दे.
काय
काहीतरी बेल्ट आहे तो माझ्याकडे, बेल्ट लावेल काहीतरी.
चकोली त्याला आणले इकडं.
दोरी.
चल रे, नाही येणार तू माझ्याबरोबर आता.
धर, जा.
तुम्हाला झोप लागली इथे, केवढे नाही कपडे चाललं.
चला.
तर चला परत एकदा आजीला भेटतो आणि अ, मामा आजी आणि मामा आजोबांनी नातवंडांना जे काही कपडे किंवा हळदी कुंकू आपल्याकडे जे असतं, आपण पाहुण्यांकडे निघण्याच्या आधी हळदी कुंकू घेतो, तर ते घेऊन घेतो आणि मग आता आपण निघूया. तर इथे आता कृष्ण पहिल्यांदाच मामाच्या घरी आला होता माझ्या, त्याच्यामुळे त्याचं मस्त पॅम्परिंग सेशन चालू आहे.
कुठं आलो आपण? मामाच्या गावाला. हम्म.
ब्लू कलर नव्हता आमच्याकडं.
खूप गोड आहे.
गोड दिसत आहे.
थांब, आपण फोटो घेऊ.
तर काही गोड क्षण मी कॅमेऱ्यामध्ये टिपलेले आहेत आणि ह्याच फोटो ज्यांनी त्या आठवणी आपल्याकडे राहतात की आपण नंतर पाहून त्या गोष्टी आठवल्या की आपल्याला छान वाटतं. सो हे काही क्लिक केलेले होते मी, ते पण शेअर केलेले आहेत. आणि चला आता आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. ही आहे गोदावरी नदी, जी की माझ्या मामाच्या गावची नदी आहे आणि त्याला प्रचंड प्रमाणामध्ये पाणी आहे, कारण की पावसाळा दिवाळी होऊन गेलेली आहे तरी अजून कंटिन्यू पाऊस चालूच आहे. तर या नदीला खूप अ, जास्त प्रमाणामध्ये आता पाणी वाढलेलं आहे आणि अ, सगळीकडेच पाऊस आहे, त्याच्यामुळे या नद्यांना भरपूर पाणी तर असणारच आहे. तर चला, होप सो तुम्ही हा ब्लॉग एन्जॉय केलेला असेल. खूप दिवसांनंतर टाकलेला आहे, पण तुम्ही भरभरून प्रेम द्याल याची मला नक्की आशा आहे आणि मी पुढे नक्की ब्लॉग टाकत राहील. सो प्लीज आजच्या ब्लॉगला तर अ, थोडंसं जास्त प्रेम द्या, म्हणजे मला नेक्स्ट व्हिडिओ टाकायला मोटिवेशन येईल. आणि आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.